यश, आता तुला ना आकर्षक व्हावं लागणार आहे.
तुला खरंच काही कळत नाही की तुला न कळण्याचा आव आणतोयस?
एकदा कुठली गोष्ट हातातून निघून गेली ना की ती आयुष्यात परत कधीच मिळत नाही.
मी तुझ्याकडे प्रेमाने बघतोय.
म्हणजे?
म्हणजे मला प्रेम करायचंय.
हड, तसलं काही मी करणार नाहीये, आत्ताच सांगतेय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर 1 मार्चला मन येड्यागत झालं हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि या चित्रपटाची टीम आज आपल्या स्टुडिओमध्ये आली आहे. काय आहे नेमकं हे मन का येड्यागत झालंय मला जाणून घ्यायचंय. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये. Swanandi, welcome.
Thank you.
इंटरव्ह्यूसाठी दुसऱ्यांदाच आली आहेस तू इकडे, या आधी तू अनेकदा आली आहेस पण वेगवेगळ्या कामांसाठी. <laughs> So I am so excited तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारायला. पहिलाच प्रश्न, कसे आहात?
मस्त, टकाटक.
कमाल.
येस, श्वेता कशी आहेस?
खूपच मस्त.
सो मन येड्यागत झालं, ॲक्च्युली काय नेमकं घडतंय, कधी कोणाचं लग्न ठरलंय, कोणाचं लग्न कोणाशी होणार आहे, असे बरेच प्रश्न आहेत, पण काही वर्ष जरा मागे जाऊन विचारीन. सर, योगेश सर, सुरुवात नेमकी कधी झाली या चित्रपटाची?
2018 साली आम्ही सुरुवात केली होती कामाला. त्यावेळेस माझं ईमेल फिमेल नावाचं पिक्चरचं शूट चालू होतं आणि हे जस्ट सुरू होणार होतं. सो आमची इंटरॅक्शन ॲज सच फार नव्हती झाली आणि ऑलरेडी स्वानंदीबरोबर प्रोडक्शन हाऊसचं बोलणं सुरू झालं होतं. श्री वेद चिंतामणी हे बॅनर माझ्यापर्यंत पोचलं होतं आणि संदीप जोशी आणि कुणाल कुंदकर्ते हे दोघं प्रोड्युसर्स. तर स्वानंदीशी बोलणं केलं होतं आणि सुमेधशी बोलणं केलं होतं आणि माझी मात्र इंटरॅक्शन झाली नव्हती. मी त्यांना असं म्हणालो होतं की स्क्रिप्ट वाचनाच्या दिवशी आपण एकत्र भेटूयात आणि त्याच्यानंतर मात्र एकत्र भेटल्यानंतर 2018 साली बेसिक काम सुरू झालं आणि शूटिंगही 2018 सालीच सुरू झालं.
स्वानंदी, म्हणजे सिल्वर स्क्रीन डेब्यू म्हणूया हा चित्रपट तुझा आपण, आणि फार बदल दिसतोय तो चित्रपट आणि आत्ताच्या स्वानंदीमध्ये. खरं तर एक्साइटमेंट होती की आपण अनेकदा बोललोय की काय पिक्चर केलायस तू, काय आहे स्टोरी. सो जेव्हा विचारण्यात आलं या चित्रपटाबद्दल, काय पहिला थॉट होता आणि तेव्हा तू ऑल प्रिपेअर होतीस या इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवायला?
त्यावेळेला अजिबात नाही, कारण ऑब्व्हियसली खूप प्रेशर असतं ह्या गोष्टीचा आणि specially being a star kid तो एक वेगळा प्रेशर असतो आणि स्वतःला एक स्वतः स्वतः एक कॉन्फिडन्स, स्वतःत एक कॉन्फिडन्स येण्यासाठी मी फिल्म केलेली आणि त्याच्या आधीची पण केलेली, just to prove myself that I can do this.
<laughs>
आणि ते झालं. मला तेच माझ्यात तो कॉन्फिडन्स मला स्वतःला जाणवला की मी हे करू शकते, मला हे जमू शकतं आणि माझ्या आईने माझ्यात तो विश्वास दाखवला आणि आमचे डिरेक्टर साहेब, पेशन्स, एपिटोम ऑफ पेशन्स म्हणतो ना, की पहिलीच फिल्म आहे आणि फुल फ्लेज फर्स्ट फिल्म होती, पण it was म्हणजे 20-25 मिनिटचं काम होतं, पण this is the full fledged film आणि सरांनी तो पेशन्स दाखवला आणि एका नवीन आर्टिस्टला कसं समजून घ्यायचं आणि काम करायचं हे त्यांच्यासोबत मला करायला मिळालं, म्हणजे त्याने समजून घेतलं.
हो हो हो
So I was very thankful for that. And आत्ता I am just very excited की फायनली मी ह्या इंडस्ट्रीमध्ये येते. आधी मला ती भीती होती, पण आता I know somewhere मी नाटक केलं आहे, माझे 2 फिल्म झालेत आणि now I can confidently move around की yes, I belong to this industry and not just a star kid but as a Swanandi Berde.
क्या बात. येस. श्वेता, तुझ्यासाठी कधी सुरुवात झाली Man Yedyagat Zala या चित्रपटाची?
जेव्हा म्हणजे त्याच्या आधीच आम्ही एक मूवी करत होतो, मी योगेश सरांसोबत एक मूवी करत होते, ईमेल फिमेल, आणि त्यामध्ये निखिल रत्नपारखी सर होते आणि त्याच्यामध्ये खूप चांगलं कॅरेक्टर माझं होतं आणि तेव्हा सरांनी मला पाहिलं होतं. तेव्हाच पॅरलली ह्या मूवीबद्दल त्यांचं डिस्कशन चालू होतं आणि त्यांनी मला बघितलं तर त्यांनी मला विचारलं की तू ऑडिशनला येशील का, तू करशील का, हे असं असं आहे नीड. आणि तेव्हा मी ऑडिशन्स दिल्या आणि त्याच्यानंतर मग सरांना वाटलं की मी ते करू शकते आणि त्यांनी तो विश्वास दाखवला माझ्यावर आणि मग तिथनं आमची सुरुवात झाली या चित्रपटाची.
पण सर, Man Yedyagat Zala नावच इतकं कॅची आहे त्याचं, आपल्या चित्रपटाचं नाव हेच असेल हे पहिले फायनलाइज झालं होतं का, की आपण काय दाखवणार आहोत हे आधी डन होतं?
नाही, स्क्रिप्ट, बॉन्डेड स्क्रिप्ट माझ्याकडे आलं होतं, कारण की सुदर्शन पांचाळ आणि विकास जोशी असे दोन नवोदित रायटर्स आहेत आणि ते बिलॉंग टू संभाजीनगर आणि त्या मुलांनी खूप काम केलं होतं त्याच्यावरती आधी. No doubt me as a director point of view त्यात काही गोष्टी मॉडिफाय केल्या, पण त्यांचं नाव आधीच ठरलेलं होतं. आणि मला सुरुवातीला असं वाटायचं की मे बी लोकांना ते कितपत झेपेल किंवा Man Yedyagat Zala मतलब 3 शब्दांचं एक नाव असं ते पटकन रुळेल की नाही लोकांच्या मनात. पण नंतर मी असं म्हटलं की हेच हिंदी जर ट्रान्सलेट केलं तर मन दिल तो पागल होतं, तर म्हटलं दिल तो पागल चालतं तर मग मन येड्यागत पण चालू शकेल कदाचित.
हो.
So we all were okay with it. आणि नंतर असं वाटलं की हेच जास्त ॲप्ट असू शकतं आणि मग त्याचं टायटल सॉन्गही फार छान जमलं आहे आणि लोक आता ते खूप लाईक करायला लागलेत इन्स्टावरती आणि फेसबुकवरती, ते खूप छान शेअर करतात. सो Man Yedyagat Zala हे नाव आम्हाला खूप आवडलं होतं एका पॉईंट नंतर.
आणि सुमेध आणि स्वानंदी म्हणजे अनएक्सपेक्टेड ही जोडी जमून आली आहे. तर ती वन गो मध्ये फायनल होती आपल्या चित्रपटाची का ते एक चाचपडण्यात आले की कोणाला घेऊयात, कोणाला कास्ट करूयात?
नाही, असं शक्यतो नाही झालं खरं तर, कारण की सुमेधच्या कास्टिंगच्या बाबतीत आमची सगळीच टीम, प्रोड्युसर टीम सगळीच आग्रही होती. सत्यवान गावडे, पूनम घोरपडे, निलेश खरात वगैरे ही सगळी प्रोडक्शन एक्झिक्युशनमधली माणसं होती. आणि संदीप सर आणि कुणालजी हे प्रोड्युसर म्हणून काम करत असताना त्यांच्यामध्ये ठरलं होतं की कोवळी मुलं दिसणं किंवा कोवळे तरुण तरुणी दिसणं ह्या सगळ्याच चित्रपटाच्या अनुषंगाने की जे खरंच कॉलेज गोईंग वाटतील.
हे फार महत्त्वाचं होतं. आणि टचवूड आम्ही आत्ता बाहेर चर्चा करत होतो सगळेच मिळून, तेव्हा आबोध, मैंने प्यार किया ह्याच्याबद्दल आम्ही सहज चर्चा करायला लागलो की अरे आपण आज कुठे आलो, म्हणजे ह्या नावासाठी लोक तडफडतात. तर आमचा तोच थॉट होता त्यावेळेस मेकिंगच्या वेळेस की ते खरं कोवळ्या वयातलं प्रेम जे असतं ना, नाजूक प्रेम, ते दिसणारे चेहरे पाहिजेत. आणि त्यात स्वानंदी आणि सुमेधला मी पहिल्यांदाच जेव्हा पाहिलं होतं ना, तेव्हा म्हटलं येस करेक्ट, हे कास्टिंग खूप ॲप्ट वाटू शकतं. आणि तेव्हा तर सुमेधला कृष्ण म्हणून ओळख नव्हती.
हो हो,
आज ते टचवूड म्हणजे अशी ओळख झाली आहे की ते भगवानांच्या स्वरूपात लोक बघतात त्यांना आज.
खरंय खरंय.
पण त्यावेळेस मात्र तो माझ्यासाठी खूप फ्रेश चेहरा होता. मी त्याचं मांजा आणि बकेट लिस्ट पाहिलं होतं आणि सो मी त्याच्या कॅपॅसिटीबद्दल खूप कॉन्फिडंट होतो की यार ये बंदा हटके आहे. स्वानंदीचं म्हणाल तर प्रियाताईंबरोबर मी नटी नावाची फिल्म केली होती आणि मला ह्यांच्याबद्दल फक्त ऐकीव माहिती होती, एक दोनदा सेटवरती बघणं झालं होतं. परंतु तेव्हाची स्वानंदी, कारण ती फिल्म 12 वर्षापूर्वीची होती जेव्हा मी ती रायटर डिरेक्टर म्हणून केली होती तेव्हा. पण ही फिल्म मी लिहिली नव्हती, मी फक्त डिरेक्ट करणार होतो. त्यामुळे दुसऱ्याचं कॅरेक्टर अडॅप्ट करून ते पोर्ट्रे करून त्याच्यामध्ये स्वानंदीला बसवणं किंवा तिला तसं पोर्ट्रे करणं हा माझ्यासाठी जास्त मोठा टास्क होता. आणि तेव्हा ती जेव्हा इंटरॅक्ट झाली, तिने वाचायला सुरुवात धडाधड जेव्हा सुरू केलं वाचन आम्ही स्क्रिप्टचं, तेव्हा त्याला एक कोल्हापुरी ॲक्सेंट आहे, तो लहेजा आहे कोल्हापूरचा दोघांच्याही कॅरेक्टरला. पण ह्या मुलींनी कमाल केली, म्हणजे पहिल्याच वाचनामध्ये तिने सगळ्यांना जिंकलं होतं. आणि सेम थिंग अबाउट सुमेध. हा, मी काही गोष्टी सजेस्ट करत होतो त्यांना कॅरेक्टरच्या हिशोबाने, सीन्सच्या अकॉर्डिंगली, मग लव्ह सीन्स असतील किंवा काही सिरियस सीन असतील, तर आम्ही वाचन आणि ते वर्कशॉप म्हणूयात त्याला प्रॉपर, तसं सुरू केलं होतं. पण सेटवरती मात्र ही कमालीचं कॉन्फिडंट होते दोघंही. मला थोडंसं धाकधूक अशी होती की यार टाईम कन्झम्पशन जे आहे ना कुठल्याही सीनसाठी, शॉटसाठी, प्रिपरेशनसाठी, ती कदाचित नवीन असल्यामुळे जाईल का यांच्या दोघांमध्ये, पण असं कुणाच्या बाबतीत नाही झालं. आणखीन 3 मुलं आहेत, आनंद बुरुड आहे, सिद्धार्थ बद्दी म्हणून आहे आणि तिसरा आपलं प्रमोद पुजारी. सो ते तिघंही तेवढेच कमाल आहे. तो पॅरलल ट्रॅक आहे आणि कॉमेडी कॅरेक्टर्स आहेत, ते रिलिव्हर्स आहेत. पण हे सगळेच, आणि श्वेता इस्पेशली, कारण की ही जी चण आहे ना, हे दिसणं जे आहे ना ह्या वयातलं, ते खूप ॲप्रोप्रिएट वाटलं. म्हणजे आता 5 वर्षानंतर ऑफकोर्स प्रत्येकामध्ये चेंजेस होणार, परंतु स्क्रीनवर बघताना मात्र कळतं हिचंही आत्ता गाणं आज जस्ट रिलीज झालं, दर्शन दे गणराया, गणपतीचं गाणं आहे, त्यात ती खूप सुंदर दिसले. आणि हे दोघं तर म्हणजे चोपतायत फुल अख्खी फिल्म. आता टायटल सॉन्ग लोकांनी खूप लाईक केलं, यूथनी बेसिकली खूप उचलून घेतली इंस्टाग्रामवरती. सो आज मी खूप हॅपी आहे की जे काही पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न करतोय ते बेसिकली एक लव्ह स्टोरी म्हणून, इनोसंट लव्ह स्टोरी म्हणून ते लोकांना खूप आवडेल.
क्या बात. दोघींसाठी प्रश्न आहे हा. एखाद्या स्क्रिप्टबद्दलची ती गोष्ट असते ना जी आपल्याला क्लिक होणं खूप गरजेचं असतं. Man Yedyagat Zala या चित्रपटाबद्दलची कोणती गोष्ट आहे जी खूप तुमच्यासाठी भाव खाऊन गेली आणि लाईक क्लिक झाली ती गोष्ट? सानू?
सो बेसिकली मी जेव्हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायचं ठरवत होते तेव्हा माझं एक स्वप्न होतं की मला sumedh mudgalkar काम करायचं आहे आणि मला पहिली फिल्म त्याच्यासोबत ऑफर झाली आणि मी without a thought I said yes. So ती एक गोष्ट मला क्लिक झालेली. आणि फिल्मची गाणी, टायटल ट्रॅक मला तो इतका आवडलेला जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलेलं, कारण ऑब्व्हियसली नाव ऐकून मला असं झालेलं की का हे नाव आहे, पण जेव्हा मी टायटल ट्रॅक ऐकलं तेव्हा ते मला गोष्टीला ते जास्त रिलेट झालं आणि मला ते खूप आवडलं. So yes, that was one of second reason to sign that film.
या,
माझ्यासाठी ॲक्च्युली सगळंच काही पहिल्यासारखं होतं, कारण का मूवीज आणि इथे म्हणजे एक पॅरलल लीडसारखं एक कॅरेक्टर होतं आणि त्यामध्ये पण त्यातल्या त्या मूवीमध्ये एक ड्रॅस्टिक चेंज या कॅरेक्टरमुळे होणार ह्या गोष्टीचं मला खूप जास्त एक्साइटमेंट होती आणि त्यामुळे ते एक मला वाटतं की that was the main thing की मला आवडलं. आणि त्याशिवाय परत एक ग्लॅमरस म्हणून मला राहायला खूप आवडतं जेन्युअनली, म्हणजे मी नेहमी पण वावरताना पण मी तशीच राहते. आणि ते पण एक गोष्ट होती की इथे मुलगी गावातली आहे पण गावात असूनसुद्धा मॉडर्न आहे, तर त्यातला तो जो व्हेरिएशन होता तो मला खूप आवडला होता. आणि तिसरी गोष्ट सांगायला गेलं की सरांनी सांगितलं की श्वेता ह्याच्यामध्ये गाणं आहे आणि त्यामध्ये तुला नाचायचं आहे. ती गोष्ट म्हणजे that was the best thing जी मला सर्वात जास्त आवडली. आणि स्पेशली जेव्हा मला हे कळालं की हे गणपतीचं गाणं आहे तर मी अजून खुश झाले. So this was the thing.
क्या बात. पण स्वानंदी, पहिला चित्रपट आणि घरातले सगळे या इंडस्ट्रीमध्ये असल्यावर परफॉर्मन्स प्रेशर हे कुठेतरी असू शकतं की आपण जे परफॉर्म करणार त्याच्यावर आपण जजही होऊ शकतो, आपल्या घरचेही जज होऊ शकतात. सो या सगळ्या गोष्टींचा बॅक ऑफ the mind विचार होता जेव्हा तू काम करत होतीस, का ते एक पिअर प्रेशर बाजूला ठेवून तू फक्त एक कलाकार म्हणून काम करत होतीस?
जेव्हा मी सेटवर जायचे तेव्हा ऑब्व्हियसली तो प्रेशर बाजूला ठेवूनच काम करावं लागायचं, पण obviously sometimes back of the mind त्या गोष्टी अजूनही चालतात कधी कधी की केवढा तो एक प्रेशर एका ॲक्टरने घ्यावा की बाबा तुम्हाला तुमच्या स्वतःला दुय्यम वेजमध्ये प्रूव्ह करायचं आहे as an actor and as an star kid. तुम्ही ॲक्टर म्हणून चालला नाहीत कारण तुम्ही कोण म्हणजे परत लोकं नाव ठेवायला मोकळी की अरे एवढ्या मोठ्या ॲक्टरची मुलगी होती, हिला काही जमलं नाही. पण again we are still proving ourselves की तुम्ही आम्हाला चान्स द्या, आम्ही जे काय करू, जे जे काय करू ते तुमच्यासाठीच करतोय, तुम्ही आमची ऑडियन्स आहात आणि तुम्हीच आम्हाला कुठे ना कुठे घडवणार आहात. सो तुमच्या सपोर्टशिवाय काहीच होणार नाही. सो तुम्ही आम्हाला वेळ द्या, संधी द्या, so we can prove you and we can make better work for you.
या, पण मग काय त्याच्यासाठी काय तयारी केलीस तू या चित्रपटासाठी म्हणूयात?
Yes.
Because पहिलं पहिलं सगळं नवीन आपण चाचपडत असतो, नो डाऊट बघितलंय काम करताना घरच्यांना, पण स्वतः तिकडे जाऊन काम करणं ही पूर्ण वेगळी गोष्ट आहे. कसं कसं प्रिपेअर केलं स्वतःला?
प्रिपेअर, आता मी तुला सांगते, मी रिस्पेक्टचा एक किस्सा सांगते. That is how I ह्या गोष्टी मूव्ह ऑन झाल्या. रिस्पेक्टच्या फर्स्ट डे जेव्हा मी सरांसोबत, म्हणजे किशोर बेळेकरांसोबत मी काम केलेलं, तेव्हा आम्ही वर्कशॉप्स घेतले. त्याने माझ्यासोबत 15 दिवस वर्कशॉप्स घेतले. मला साधं चालताही यायचं नाही, because तो भीती होती. मला वाटायचं की काय म्हणतील लोक, काय असतील. त्यामुळे डायलॉग घेताना एक चालणं असतं किंवा एक वावरणं असतं, तेही मला जमायचं नाही. सो त्यांनी ते माझ्याकडनं 15 दिवसात ते करून घेतलं. आणि मग जेव्हा मी इथे आले तर मला ते बॅक ऑफ the mind त्या गोष्टी खूप I know होत्या त्या की बाबा ह्या अशा अशा गोष्टी वर्क होतात. ऑब्व्हियसली खूप शिव्या खाल्ल्या आहेत मी. मला काय काय गोष्टी माहीत नाही. मला असं माहीत नव्हतं की कॅमेरामध्ये बघून स्वतःला काय करायचं नसतं, कॅमेऱ्यात बघून ऑन नाही करायचं, मेनी थिंग्ज जे मला माहीत नव्हतं. पण मी मम्मीसोबत गेले सेटवरती, मी फक्त काम बघितलं, मी खुश राहिले, कारण मला माहीत नव्हतं ना मी इथे येणार आहे. I had no plans to do films वगैरे. सो मी फक्त बघायचे, एन्जॉय करायचे आणि यायचे, काही शिकायचं नाही. पण जेव्हा स्वतः करायची वेळ आली तेव्हा ऑब्व्हियसली खूप टेन्शन होतं त्या गोष्टीचं. पण मम्मी होती, अभिनय होता, थोडेफार काही ना काहीतरी हेल्प मिळाली मला.
या या
अँड कोल्हापुरी बोलायचं होतं, तर माझी आई ऑलरेडी कोल्हापूर खूप बोलते, कोल्हापुरी तिने फिल्म्स खूप केल्यात आणि ती कोल्हापूरचीच असल्यामुळे तिने खूप मदत केली.
हो, येस येस,
मग आम्ही असे दिवसभर आम्ही एकमेकांची कोल्हापूरमध्ये बोलायचो, मग त्यात अभिनय यायचा अजरामर काहीतरी बोलायला आमच्यामध्ये. सो येस, मग that is how we prepared. आणि मग वर्कशॉप्स पण झाले. मग सुमेध आणि माझं गिव्ह अँड टेक खूप चांगलं झालं बेसिकली, कारण एवढ्या लवकर कुठल्या को ॲक्टरसोबत ते जुळून येत नाही. पण मी आणि सुमेध पहिल्या दिवशीच सेटवरती we were like best friends आणि आम्ही एकमेकांची खेचतोय, तेच सेटवरती करत होतो जे आम्हाला ऑन स्क्रीन करायचं होतं.
करायचं होतं.
So things were very easier to work with him and yes, that's my preparation.
क्या बात, खूप मस्त. पण सर, एकदम रॉ टॅलेंट आपण म्हणूया, सगळेजण रॉ आहेत या चित्रपटामध्ये. अशा वेळी डिरेक्टरकडनं काय ब्रीफ होतं या कलाकारांना? लाईक स्वानंदी सेड की कोल्हापुरी बोलतायत ही लोकं किंवा एक रॉ लव्ह स्टोरी आपण म्हणूया, काय ब्रीफ होतं तुमच्याकडनं, काय करायचंय काय नाही करायचंय?
ब्रीफ म्हणण्यापेक्षा ना जास्त मी त्यांना एकच गोष्ट ॲडवाईस केली होती, ती म्हणजे ना जितकं फ्लोलेसली नॅचरली तुम्हाला कॅमेरासमोर वावरता येईल. Because पहिल्याच फिल्ममध्ये फ्रेश कपल, फ्रेश जोडी म्हणून तुम्ही जेव्हा समोर येणार तेव्हा ते कुठेही ना ऑकवर्डनेस एकमेकांबरोबरच्या बोलण्याचा किंवा काम करतानाचा आणि स्पेशली लव्ह सीन्स करताना म्हणा किंवा त्या दोघांचेच फक्त सीन असताना की ज्यात दुसरं कुठलंही पात्र नाही आणि तुम्ही दोघंच समोर दिसणार तेव्हा, तर त्यांना मी एकच सांगितलं होतं की जेवढं तुम्ही स्वाभाविक वागाल कॅमेरासमोर, म्हणजे आता मी बघा ॲक्टिंग करून दाखवते वगैरे असा स्टान्स घेऊन तुम्ही करायला गेलात की बोंबलं सगळं.
करतो. हा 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 हा,
आणि मला आनंद आणि आश्चर्य दोन्हीसुद्धा असं वाटतं की कुठल्याही सीनमध्ये आत्ता मी इतक्या वेळा सिनेमा पाहिला, एडिटिंग करताना, बॅकग्राऊंड करताना किंवा इफेक्ट करताना किंवा फायनल कॉपी बघताना टेक्निकल ट्रायलच्या वेळेस, तेव्हा मला ना सगळ्याच मुलांचं असं आश्चर्य वाटतं की स्पेशली स्वानंदीचं आणि सुमेधचं, की दोघं आहेत ना खूप वर्ष एकमेकांना ओळखतायत गोष्टीमध्ये, कारण की ही मामाची मुलगी आहे सुमेधच्या गोष्टीमध्ये, त्याचं नाव यश, हिचं नाव पूजा.
हो हो
सो इतक्या वर्ष लहानपणापासून ते अगदी तरुणपणापर्यंत त्या जर्नीमध्ये ते एकमेकांना जर ओळखतायत तर त्यांच्यामध्ये किती कॅज्युअली किंवा इतकं सहज नॅचरली गिव्ह अँड टेक व्हायला पाहिजे, ते झालंय त्यांचं स्क्रीनवरती. आणि तुम्ही जर प्रोमो पाहाल ना, ट्रेलर पाहाल, तर त्याच्यामध्ये सुद्धा जाणवतं की ती त्याच्या अंगावरती बिछाणा फेकते आणि ती म्हणते तुझं तो काम करत जा बरं का रे वगैरे टाईप्स.
हो.
सो ते जे आहे ना की इतकं सहज एकमेकांशी बोलणं, तर ती जे म्हणाली ना की सुमेधबरोबर कमी वेळामध्ये पटकन ट्यून होणं, ते खूप सहज दिसतंय. आणि त्यामुळे माझा एकच सल्ला त्यांनी मानला ना, ते मला जास्त आनंदाचं वाटतं की तुमच्या वागण्या बोलण्यात सहजता ठेवा. ते खूपच ट्रान्समध्ये येऊन जर ॲक्टिंग करायला गेलं ना, ते सगळं गणलेलं असतं आणि ते कळतं कॅमेरासमोर किंवा स्क्रीनवर बघताना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्राफ सिनेमाचा. आम्ही ऑब्व्हियसली प्रत्येकजण अधूनमधूनच शूट करत असतो, कधी 1 नंबरचा सीन तर कधी डायरेक्ट 60 नंबरचा सीन, पण तो जो फ्लो आहे ना, ग्रॅज्युअली कॅरेक्टरचा ग्राफ चढत जाणं आणि क्लायमॅक्स ऑफकोर्स, तर त्यात तर स्वानंदीने खूप कमाल केली आणि झोकून देऊन काम केलेलं आहे. Because क्लायमॅक्समध्ये तिचा एक मोठा ॲक्सिडेंट होतो आणि ती ICUमध्ये ॲडमिट केली जाते, तर ती का वगैरे ते सिनेमात कळेलच, परंतु तो सीन शूट करताना मात्र स्वानंदीनी खूप कमाल केली आणि ती काय ते तिलाच विचारलेलं बरं राहील.
येस. कशी आहे पूजा? फटकळ आहे ती, भांडखोर आहे, कशी आहे स्वानू पूजा?
सगळं बोलून मोकळी झाली असतो, आता वेगळं काय सांगू मी.
<laughs> हो, फटकळ.
<laughs>
बट ऍक्च्युली म्हणजे माझ्या मनातला प्रश्न हा आहे की खऱ्या स्वानंदीशी ती किती मिळती जुळतीये? <laughs>
थोडी <laughs>
पूर्ण पूर्ण पूर्णपणे तशीच एकदम.
थोडी इनोसेंट पण आहे थोडीशी ती, आणि म्हणजे मी पण आहे <laughs> आणि
ओके. हो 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 हो. ते
हो, आहेच
मी आहे,
आहेच आहेच.
बिटवीन the lines वाचलं मी स्वानू.
आहेच आहेच.
<laughs> हा.
मी आहेच.
हो हो. अच्छा, let's not go there.
पण हा फटकळ भांडखोर आहे आणि पण हां म्हणजे शी is nice, समजूतदार आहे, आई वडिलांना आणि घरच्यांना समजून वागते.
<laughs>
फक्त यशशी भांडते कारण तो तिच्या डोक्यात जातो, असे इतरही जातात. <laughs> पण येस, I mean काय सांगू अजून मी तुला.
अच्छा, <laughs> ओके. येस. श्वेता, कशी आहे व्यक्तिरेखा?
खूप छान आहे, कॉन्फिडंट आहे, ब्युटिफुल आहे, बोल्ड आहे आणि तिला कळतं म्हणजे कुणाला कसं फिरवायचं हे तिला आर्ट असतो तिच्यामध्ये, म्हणजे कुणाशी कसं बोलायचं आणि आपलं काम कसं काढून घ्यायचं हे मनीषाला खूप चांगल्या पद्धतीने कळत असतं आणि त्यामुळे ती तेवढी अट्रॅक्टिव्ह पण असते लोकांमध्ये. आणि कोणतंही असं काही अवघड गोष्ट पण आली तर ती एवढं स्ट्रेस न घेता लगेच इझिली हँडल करू शकेल, असं तो तिचा एक कॅरेक्टर आहे.
पण असे सीन असतात ना, जसं सर म्हणाले की प्रत्येकाने आपापलं बेस्ट दिलं या चित्रपटामध्ये, पण असा एखादा सीन असतो ना जो आपला एक पर्सनल फेवरेट असतो किंवा कस लागला त्या सीनसाठी आपला, असं आपण कुठेतरी वाटतं की बाबा खूप मेहनत गेली. तुमच्या तिघांनाही प्रश्न येतो, म्हणजे सर तुम्ही तुमचा डिरेक्टरियल पॉईंट ऑफ व्ह्यू सांगू शकता आणि तुम्ही दोघं अभिनया वाईज.
माझ्यासाठी म्हणजे मी ह्याच्या आधी रोमॅन्टिक सीन होत, ॲक्च्युली रोमॅन्टिक सीन नव्हता तो, पण मला आठवतं की सर मला म्हणते, श्वेता तुला सुमेधला असं बघायचं आहे की तू त्याच्या प्रेमात पडतीये म्हणून. आणि मला ते त्याला बघून एक तर त्याचे डोळे एवढे भारी आहेत, जेन्युनली आहेत, आणि मी म्हटलं अरे हे तर असंच कोणी पण याच्या प्रेमात पडेल.
हो.
आणि पण ते म्हणजे इमोट कसं करणार म्हणजे मी तेव्हा. सो तो एक मला फर्स्ट टाइम असं वाटलं की कुठेही शब्द न बोलता तुम्ही कोणाबद्दल तरी तुम्ही फील करताय ते बोलणं. आणि ते सरांनी मला एक छोटीशी टेक्निक सांगितली होती तेव्हा, तू कसं करू शकतेस. आणि मला वाटतं तो तेवढा एक पार्ट मला असं वाटलं की शिकण्यासारखं आणि ते चॅलेंजिंग होतं मला त्या मोमेंटला.
स्वानंदी?
माझ्यासाठी डेफिनेटली क्लायमॅक्स, कारण असं मी काहीच केलेलं नाही आहे कधी आयुष्यात. पण सर तुम्हीच सांगा ना, तुम्हाला नीट नाही बोलता येत ते. म्हणजे सो बेसिकली मी जिन्यांवरनं पडत येते खाली आणि आम्ही एका वाड्यामध्ये शूट करत होतो कोल्हापुरात. तर तो एक छोटासाच असा एक आपण दगडी असतो ना त्या टाईपचा तो एक जिना होता आणि त्याच्यावरनं मी घसरत खाली पडते आणि मला योगेश सरांनी खाली असं खेचलंय जस्ट फॉर that scene.
हां.
आणि तो 4-5 टेक आम्ही त्याचे केलेले आणि मी रडते, मी ओरडते आणि पण सरांनी थँकफुली त्यांनी ते प्रॉपर डिझाईन केलेलं, त्याने त्या ह्याला स्टेअर्सना फोम लावून, म्हणजे फोम स्टेअर्स त्याने बनवलेले त्याचे. पण आफ्टर 1-2 टेक is fine, म्हणजे ते 4-5 वर जातं तर it becomes more painful.
या या.
But it was very fun experience, कारण असं कधी करायला मिळालं नव्हतं आणि पहिल्याच फिल्ममध्ये मी असं काहीतरी स्टंट वगैरे केलं आहे. So yeah, that was very difficult for me.
Actually stunt म्हणून तर ठीक आहे, म्हणजे तो माझा जॉबच आहे आणि मी मोस्टली त्यात एक्सपर्ट आहे, म्हणजे स्टंट्स आणि फाईट डिझाईन करण्यामध्ये. पण मला मोर दॅन तो सीन, हिचा जो ICUमधला सीन आहे दोघांचाही, सुमेधचा आणि हिचा, ज्याच्यामध्ये ते दोघं पहिल्यांदा एकमेकांना I love you म्हणतात आणि ती खूप सिरियस आहे. सुमेधला जाणीव होते, म्हणजे यशला जाणीव होते पूजाबद्दल की पूजा माझ्यासाठी किती प्रेशियस आहे. कारण की ज्या वेळेस तो मनीषाकडे अट्रॅक्ट होतो आणि हिला लिस्ट कन्सर्न करतो किंवा हिला लिस्ट बॉदर करतो आणि तो एका पॉईंटला मनीषा किती छान आहे आणि ती मला हवी होती वगैरे वगैरे हे सगळं सांगायला लागतो मित्रांना आणि ही मागणं ऐकते पूजा. आणि त्यावेळेसची स्वानंदीची रिॲक्शन इतकी सटल आहे बॉस, नाही तर लोक आरडाओरडा करून रडारड करून ग्लिसरीन भरून भरून डोळ्यामध्ये ते काय करतात ते त्यांना माहिती, पण ही इतकी सटल रिॲक्शन दिली ना बॉस की ती स्पॉन्टेनियसली मला आत्ता कळलंय एक मिनिटापूर्वी की याला मी आवडत नाही, दुसरी मुलगी आवडते, तर ती तेवढीच रिॲक्शन असते ना, नाही तर घाळा घाळा डोळ्यातनं पाणी आणि मग मागे काहीतरी वाजणारे असं डोक्यात ठेवून ॲक्टिंग करायचं, असली भानगड तिने केली नाही आणि that was her success. पण climax was the main thing की तिकडे पीक होता सिनेमाचा, की तिकडे आयुष्य म्हणजे त्या अख्ख्या पूर्ण कथानकामध्ये पहिल्यांदा हिरो हिरोईनला I love you म्हणतो आणि सिनेमा संपतो. नॉर्मली काय होतं की मध्ये I love you, मग लव्ह सॉन्ग आणि मग पुढच्या सगळ्या घटना. आमचा सिनेमाच I love you म्हटल्यानंतर संपणार होता. सो तो जो एक ग्रॅज्युअली ग्राफ चढत्या क्रमाने जायला पाहिजे ना, त्यात ही बेडवर बेड रिडन असते आणि तिला लागलं आहे, खूप इंज्युअर्ड झाली आहे, कपाळाला पट्टी आहे आणि तो तिच्या हातात हातात घेऊन म्हणतो बऱ्याचदा की मी तुझ्या लायकीचा कधीच नव्हतो, तुझं प्रेम मला समजलं नाही, ब्ला ब्ला ब्ला. तो खूप वर्बोस सीन होता सुमेधसाठी आणि तो तो बाप चोपलं त्याने सीन तो. पण हिच्यासाठी मध्ये मध्ये असणारी वाक्य आणि मधल्या मधल्या रिॲक्शन्स आणि मग फायनली अरे वेड्या, मी तर तुझी कधीचीच झाली आहे वगैरे असं म्हणून I love you म्हणणं. सो ते तिच्यासाठी चॅलेंजिंग अशासाठी होतं की ती आत्ता ICUमध्ये आहे, तिला खूप लागलेलं आहे आणि तरीसुद्धा तुला त्याच्याशी प्रेमाने बोलायचं आहे, डोळ्यातनं पाणी पण येतं आहे आणि हे सगळं कॅरी करून तो सीन परफॉर्म करणं हे तिच्यासाठी जास्त चॅलेंजिंग होतं ॲज अन ॲक्ट्रेस. आणि सगळ्यात मोठं चॅलेंज माझ्यासाठी असं होतं because आम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये शूट करत होतो ते खरं हॉस्पिटल होतं आणि त्या सीनला मला चांगलं आठवतं, एकाचा पाय लिटरली तुटला होता, मोडला होता आणि तो फ्रॅक्चर घेऊन आला होता आणि तो पेशंट तिथे आला होता त्याच वॉर्डमध्ये जिथे आम्ही शूट करत होतो आणि तो मरणाचा ओरडत होता, प्रचंड ओरडत होता because ते रिअल लोकेशन होतं. आता मग अशा सिच्युएशनमध्ये काय फोकस करणार ॲक्टर आणि काय कॅमेरामन फोकस करणार आणि काय डिरेक्टर फोकस करणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही थांबलो शेवटी. बरं काय होतं, तो एक ग्राफ असतो इमोशन्सचा आणि शूटिंगचा की त्या झोनमध्ये राहून राहून तुम्ही ते परफॉर्म करायचं असतं, कारण की त्या एका सीनसाठी मी पूर्ण दिवस ठेवला होता स्पेशली की आज फक्त एकच सीन करायचा, दुसरं काही नाही करायचं. पण बोंबला माझं <laughs> लंच ब्रेकपर्यंत माझा वेळ तर त्या पेशंटनेच खाल्ला.
या,
बरं खरा पेशंट असल्यामुळे ते लोकेशन रिअलिस्टिक वाटावं म्हणून आम्ही रिअल ICUमध्ये शूट करत असल्यामुळे माझीच ती इच्छा होती की नाही ते खरं वाटलं पाहिजे, उगाच आपलं ते कुठलं तरी काहीतरी उचलून आणायचं आणि ते लावायचं, त्याला काही अर्थ नसतो.
खरं वाटलं पाहिजे.
सो मला तर ते झेलायचं होतं कारण की मीच म्हटलो रिअल हॉस्पिटलमध्ये शूट करूयात. माझा फर्स्ट हाफ तसाच गेला होता लंच ब्रेकपर्यंतचा आणि आता मात्र ह्या दोघांना सलग शूट करायचं होतं. मी कॅमेरामॅनला सांगितलं होतं कम what may, आपण आता बाय सिक्वेन्स शूट करू म्हणलं, जसा सीन आहे ना तसंच शूट करायचं म्हणलं ग्रॅज्युअली. आणि मग मात्र इथे क्लोजअप लागल्यानंतर आम्ही जे पाहिलं होतं ना बॉस, की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना मला यांचं कौतुक आश्चर्य दोघांचं असं वाटतं ना की ग्लिसरीन अख्ख्या सिनेमा त्यांनी कुठे नाही वापरलेलं आणि प्रत्येक शॉट त्यांनी तेवढ्या डिवोटेडली आणि तेवढं छान इमोट केलेलं आहे जे क्लायमॅक्समध्ये बघायला मिळतं.
वा.
सो मी खूप खुश आहे आणि मी उलट ह्या दोघांचा फॅन झालो आता की फ्युचरमध्ये दोघं स्टार आहेत आत्ताच आणि पुढे पण होणार आहेत, तर मला नंतर अप्रेंटिसशिप करायला लागेल की हां प्लीज प्लीज मॅडम तारखा वगैरे.
<laughs> ओ क्या बात, खूप मस्त.
श्वेताचंही तसंच आहे. सो मजा आहे.
आणि आम्ही पण सगळे खूप वाट बघत होतो स्वानंदीच्या डेब्यूची आणि I was so excited या चित्रपटासाठी की मी तिच्याशी गप्पा मारेन. पण सरांनी इतकं कौतुक केलंय स्वानंदी आत्ताच, Man Yedyagat Zala हा चित्रपट काय लर्निंग देऊन गेलाय तुला? Anything?
Let me think. I was not prepared for this answer.
<laughs> Yes, विचार कर.
Yes.
I know जरा डिफिकल्ट क्वेश्चन आहे, बट ठीक आहे.
5 वर्षानंतर तू डायरेक्ट हा प्रश्न विचारतोस.
माझ्यासाठी पर्सनली ह्याच्या आधी मी जेवढेही चित्रपट केले होते तर त्यामध्ये माझा एवढा स्क्रीन टाईम नव्हता. म्हणजे एक छोटासा कॅरेक्टर आहे तो केला आणि मग मी एक्झिट करत होते. पण ह्यामध्ये कुठेतरी माझं महत्त्वाचं कॅरेक्टर होतं आणि त्याच्यावर मी काम केलं आहे ॲज अ अभिनेत्री म्हणून. तर त्यासाठी माझ्यासाठी म्हणजे ते एक गोष्ट आहे की ह्या मूवीनी ते मला एक गोष्ट दिली की मी कॉन्फिडेंटली बोलू शकते की हा मी अभिनय केलं आहे आणि तो कॉन्फिडन्स मला तेव्हा त्या मूवीच्या थ्रू आला होता. That is what I can definitely say.
Yes, ready. <laughs>
काय प्रश्न विचारला?
काय लर्निंग दिलं Man Yedyagat Zala या चित्रपटानं तुला?
लर्निंग असं म्हणजे प्रत्येक फिल्म आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जाते, हे माझं एक ठाम मत आहे. आणि I think पूजा हे कॅरेक्टर माझ्या आयुष्याचा नेहमीच एक भाग राहणार आहे, because काही ना काहीतरी तो मला देत जाणार आहे. आणि तो आता मला 1 तारखेला कळेलच की नक्की पूजाने काय कमवलं आहे आणि स्वानंदीने काय कमवलं आहे. So yes, that will be my biggest learning once I get the reviews from my audience.
Yes, आणि तयार झालाय चित्रपट, 1 मार्चला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. काय अपील कराल सगळ्या प्रेक्षकांना थिएटरपर्यंत यायचं? स्वानू?
प्लीज या खूप मेहनतीने, खूप कष्टाने आणि खूप प्रेमाने आम्ही ही फिल्म बनवली आहे. बऱ्याच ऑब्स्टिकल्स आणि ह्याच्यानंतर आज फायनली ती फिल्म तुमच्यासमोर येते आणि फायनली 1 तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा, कसा वाटला तो सांगा आणि आम्हाला प्लीज कळवा.
येस, श्वेता
जसं स्वानंदी बोलली की हे लॉकडाऊनच्या आधीची गोष्ट आहे आणि सर्वांनी खूप कष्ट केलेत या चित्रपटासाठी, प्रत्येक आर्टिस्टनी. सो प्लीज नक्की 1 मार्चला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की पहा.
सर.
मला असं वाटतं ना की लव्ह स्टोरीज फक्त यूथसाठी किंवा ग्रुप्ससाठी, कॉलेज गोईंग मुलामुलांसाठीच असतात असं समजलं जातं, परंतु ही फिल्म अशी आहे ना की ती सहकुटुंब सहपरिवार बघण्यात यावी इतपत ती क्लीन नीट आहे. उगीचच मुलांची फिल्म आहे, तरुणांची फिल्म म्हणून उगाच वाह्यातपणा त्याच्यामध्ये कुठलाही नाही आहे. आणि एक एंटायरली इमोशनल जर्नी ज्याला म्हणतो ना की बघताना आपण खूप इमोट करतो, रिलेट करतो आणि एक छान फिल्म पाहिली बरं का, मजा आली फिल्म पाहून, अशी एक गुड रिॲक्शन जशी असते ना ती प्रत्येकाची रिॲक्शन असेल अशी मला खात्री आहे. त्यामुळे सहकुटुंब सहपरिवार तर बघू शकताच, प्लस कॉलेज गोईंग मुलं मुली, त्यांचा ग्रुप, त्यांचे काही बाकीचे काही इव्हेंट्स, या सगळ्यासाठी तुम्ही एक म्हणतो ना ट्रीट म्हणून या फिल्मकडे बघू शकता या आठवड्यामध्ये 1 मार्चला.
ॲक्च्युली मला एक गोष्ट इथे अशी ॲड करायची आहे की जो हा ग्रुप आहे ना, सुमेध, आनंद बुराड, सिद्धार्थ बडी आणि प्रमोद पुजारी, या चौघांची जी धमाल आहे ह्या चित्रपटामध्ये मित्र म्हणून, आणि जो त्यांचा घोळ असतो ना मुलींना घेऊन आणि स्वानंदीला म्हणजे पूजाला घेऊन, यशला घेऊन, मनीषाला घेऊन, तर ती मजा बघण्यासारखी. म्हणजे प्रत्येकाला आपल्या कॉलेजच्या वेळेस जी गोष्ट घडलेली आहे, म्हणजे जे सरांनी मगाशी सांगितलं एक कवळं प्रेम असतं, तर ते त्यामधून त्यांना ती मज्जा येणार आहे. आणि ते फक्त लव्ह किंवा इमोशन्सच्या थ्रूच नव्हे तर कॉमेडी पण खूप महत्त्वाचं पार्ट प्ले करतं ह्या मूवीमध्ये.
क्या बात, खूप मस्त. आणि आता तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारल्यानंतर मला हे बघायचं चित्रपट कसा तयार झालाय. Thank you so much आणि तुमच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा 1 मार्चसाठी. All the best.
Thank you, thank you so much, thank you so much.
Thank you, thank you so much.